तुम्हाला पितृपक्षात काय करावे आणि काय करू नये याची माहिती असणे आवश्यक आहे. पुढे या व्हिडिओमध्ये आम्ही पितृपक्षात काय करावे आणि काय करू नये याबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहोत. पण त्याआधी तुम्ही आमच्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा. पितृपक्षात पुढील गोष्टी अजिबात करू नयेत. 1. कोणाकडून उधार पैसे घेऊन कोणते कार्य करू नये. 2. नवे घर, जमीन, वाहन खरेदी करू नये. मात्र त्याबाबतची बोलणी, सौदा पक्का करणे, पूर्वतयारी आदी सर्व गोष्टी करू शकता. 3. घर जुने असेल तर त्याची डागडुजी करण्याचे काम या काळात करू नये. 4. फारच आवश्यक नसेल तर या काळात कपडे, दागिने आदी वस्तूही खरेदी करण्याचे लांबणीवर टाकावे. 5. घरातील कोणताही भाग अंधारात राहू नये याची काळजी घ्यावी. 6. कोणत्याही स्थितीत खोटे, फसवणुकीचे कार्य करू नये. खरे तर वर्षभरासाठीच हा नियम पाळायला हवा. 7. आपले कुळ, खानदानाची मर्यादा ओलांडून कोणतेही काम करू नये. 8. श्राद्धाचा प्रसाद घेतल्यावर या दिवशी घरात दुसऱ्यांदा भोजन निषिद्ध आहे. 9. या दरम्यान दारावर आलेल्या कोणत्याही व्यक्तीचा अपमान करू नये. पितर कोणत्याही रूपात दारावर येऊ शकतात म्हणून प्रत्येक जीवाचा आदर करावा. 10. पितृपक्षाच्या काळात केस आणि नखे कापू नये, कारण ते कापणे अशुभ मानले जाते. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा येऊ शकते. 11. संपूर्ण पितृपक्षात मांसाहार, मदिरापान कधीही करू नये. 12. तुम्ही पान, सुपारी, तंबाखू, सिगारेटचे सेवन करू नये. 13. पितृपक्षात कांदा आणि लसूण खाऊ नये. 14. तसेच चणे, जिरे, काळे मीठ, काळी मोहरी, काकडी, वांगी आणि मसूर डाळ, काळी उडीद डाळ यांसारखे साहित्य अजिबात सेवन करू नये. 15. पितृपक्षात कंदमुळांमध्ये बटाटा, मुळा, रताळी यांचे सेवन करू नये. या व्यतिरिक्त चणे, मसूर, साग, सातू, जिरं, मुळी, काळं मीठ, काकडी आणि दुधी भोपळा खाणे टाळावे. 16. या दरम्यान कोणत्याही पशु पक्ष्यांचा परेशान किंवा जखमी करू नये. विशेष म्हणजे गायीचा अपमान करू नये. पशुपक्ष्यांना अन्न व पाणी द्यावे. 17. या दरम्यान झाड कापू नये. याने पित्र नाराज होऊ शकतात. 18. पितृपक्षात चुकूनही घरातील मोठ्यांचा अपमान करू नका. कुटुंबातील कोणालाही दुखवू नका. 19. पितृपक्षात गृहप्रवेश, विवाह इत्यादी शुभ कार्यक्रम आयोजित करणे टाळले पाहिजे. 20. पूजेच्या खोलीत, बेडरूममध्ये किंवा स्वयंपाकघरात पूर्वजांची चित्रे लावणे टाळा, कारण यामुळे कुटुंबात कलह निर्माण होऊ शकतो. चित्रे वास्तूने शिफारस केलेल्या उत्तर दिशेला लावावीत. 21. पितृपक्षाच्या काळात लोखंडी भांडी किंवा लोखंडी बनवलेली कोणतीही वस्तू वापरू नका.
त्याऐवजी कोणीही चांदी, पितळ किंवा तांब्याची भांडी घेऊ शकते. 22. तुम्ही स्वतः श्राद्ध करणारे नसाल म्हणजेच तुमचे मोठे भाऊ श्राद्ध करणारे असतील तरी वरील सर्व नियम पाळावेत. पितृपक्षाच्या काळात पुढील गोष्टी आवर्जून करा. 1. पितृपक्षाच्या काळात स्वच्छता आणि शुद्धता राखणे सर्वात महत्त्वाचे आहे. यामध्ये घर आणि जेथे विधी केले जातात ते क्षेत्र स्वच्छ आणि नीटनेटके ठेवणे समाविष्ट आहे. 2. वैयक्तिक स्वच्छता देखील महत्त्वाची आहे, म्हणून कोणतेही विधी सुरू करण्यापूर्वी आंघोळ करा आणि स्वच्छ पारंपरिक कपडे घाला. 3. श्राद्ध करणाऱ्याने संपूर्ण पितृपक्षात पितरांना उद्देशून तर्पण अवश्य करावे. यात जल, तीळ, कुश, पुष्पाचा वापर करावा. 4. पितृ आपल्या सामर्थ्यानुसार ब्राह्मणांना बोलावून तर्पण, पिंडदान, भोजन प्रदान केल्यानंतर दक्षिणा द्यावी. 5. पितृपक्षाच्या काळात गरजूंना अन्न आणि कपडे दान करण्याचा सल्ला दिला जातो. हे एक उदात्त कृत्य मानले जाते आणि आपल्या पूर्वजांकडून आशीर्वाद आणते असे मानले जाते. 6. पिंडदान पितृपक्षासाठी पंडितांनी निर्देशित केलेल्या प्रथा आणि विधींनुसार मृत आत्म्याच्या ज्येष्ठ मुलाने केले पाहिजे. 7. तर्पण हा आपल्या पूर्वजांची नावे आणि वंश जपताना त्यांना जल अर्पण करण्याचा विधी आहे. असा विश्वास आहे की असे केल्याने आपण त्यांच्या आत्म्याला शांत करू शकतो आणि त्यांचे आशीर्वाद घेऊ शकतो. पितृपक्षात दिवसातून एकदा तरी तर्पण करण्याची शिफारस केली जाते. 8. दैनंदिन पूजा अवश्य करावी. वर्षभर नियमितपणे मंदिरात जाऊन देवदर्शन घेत असाल तर त्याचेही पालन करावे. 9. ब्रह्मचर्याचे पालन करून श्रद्धापूर्वक नियमित तर्पण करावे. 10. सात्विक भोजन करावे. लसूण, कांदा यांचा वापर अजिबात करू नये. 11. संपूर्ण पितृपक्षात आपल्या पूर्वजांच्या यशगाथा गाव्यात. मोठ्यांचा सन्मान करावा व गुरुजनांची पूजा करावी. 12. दररोज आपल्या सामर्थ्यानुसार दुसऱ्याची मदत अवश्य करावी. 13. मुंग्यांसाठी साखर किंवा इतर गोड पदार्थ योग्य जागी ठेवावेत. 14. घराच्या छतावर किंवा स्वच्छ भांड्यात पाणी, अन्न व गोड वस्तू अवश्य ठेवाव्यात. 15. घरी श्वान असल्यास त्याची योग्य प्रकारे देखभाल करावी. आपल्या घरी श्वान नसल्यास बाहेरच्या श्वानास दुपारी पोळी, भाकरी जरूर द्यावी.